काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भारतीय जनता पार्टी हे गुंडागर्दी करणाऱ्यांना राजाश्रय देत आहे आणि भारतीय जनता पार्टी हे त्यांच्याकडून हप्ते घेते का, असा सवाल माध्यमांसमोर केला. मुंबई येथे एका कार्यक्रमाप्रसंगी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आले असता प्रसारमाध्यमांनी पार्थ पवार आणि इतर प्रश्नांवर विचारले असता पार्थ पवारवर कोणतीही कारवाई होणार नाही, कारण हे सरकार बेशरम आहे, कारण ना खाऊंगा ना खाने दूंगा असे म्हणत सत्तेत आल्यावर तुम भी खाओ हम भी खाएंगे असं म्हणणारे गुंडागर्दी करणाऱ्यांना राजाश्रय देत आहेत आणि यांच्याकडून भाजप हप्ते घेते का, असा प्रश्न विचारला.
पार्थ पवार यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही, कारण हे सरकार बेशरम आहे. तर दुसरीकडे ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणून सत्तेत आलं भाजप, तुम भी खाओ मैं भी खाओ हे धोरण त्यांनी कुठेतरी स्वीकारलेलं आहे. आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत हे तो मी नव्हेच या नाटकातील लखोबा लोखंडेचं पात्र जे आहे हे अस्खलित स्वरूपामध्ये ते रंगवत आहेत. त्यामुळे आता पुढचा एखादा वाद तयार करायचा आणि याच्यावर पडदा टाकायचा, तर पुढचा वाद कोणता याची चाचपणी आता सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. मी आपल्याला आधी सांगितलंच की तो मी नव्हेच मधील लखोबा लो, लो, लोखंडेची भूमिका ही अजितदादा पा-, सध्याच्या कालखंडात पार पाडत आहेत. गुंडागर्दी करणाऱ्यांना राजाश्रय मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षात दिला जातो, अशा मागच्या अनेक प्रकरणाच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे. त्यामुळे जे गुंड प्रवृत्तीचे आहेत, जे ड्रग्जमध्ये अडकलेले आहेत, जे वरली मटक्यात अडकलेले आहेत, जे कुठे लँड सेलिंगच्या कामाच्या व्यवसायात अडकलेले आहेत, असे सर्व लोकांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राजाश्रय दिला जातो आणि तो सर्रासपणे दिला जातो. आणि त्यांच्याकडून भारतीय जनता पक्ष हप्ते घेते का, हाच एक प्रश्न या सर्व चर्चेच्या अनुषंगाने निर्माण होतो.